नमस्कार. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत चारशे नव्वद जागांसाठी विविध पदांकरता भरती सुरू झालेली आहे. तर आज आपण स्टाफ नर्स या पदाकरता ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा आहे या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहतील. तर व्हिडिओला सुरुवात करू. या ठिकाणी संवर्ग, पदनाम, वेतन श्रेणी आणि भरावयाची एकूण पदे दिलेली आहेत. आपण फॉर्म भरणार आहे स्टाफ नर्स या पदासाठी. याची वेतन श्रेणी या ठिकाणी दिलेली आहे पस्तीस चारशे ते एक बारा चारशे. एकूण भरावयाची पदे अठ्ठ्याहत्तर आहेत. खाली वेळापत्रक आहे. अर्ज सुरू झालेत दहा सहा दोन हजार पंचवीसपासून आणि फॉर्म भरायचा अंतिम दिनांक आहे तीन सात दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही हे फॉर्म ऑनलाईन भरू शकता. नंतर आहे कास्ट वाईज वॅकन्सी या टेबलमध्ये दिलेले आहेत. एकूण पदं आहेत अठ्ठ्याहत्तर. सर्वसाधारण समांतर आरक्षणाशिवाय अनुसूचित जातीसाठी आहे दोन जागा, अनुसूचित जमाती दोन, विजा अ एक, भज ब एक, भज क दोन, भज ड एक, विशेष मागास प्रवर्ग एक, इतर मागास वर्ग पाच, एस सी बी सी चार, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक चार आणि ओपनसाठी आहेत आठ, अशा एकूण जागा आहेत एकतीस. नंतर महिला, अनुसूचित जाती तीन, अनुसूचित जमाती दोन, विजा अ एक, भज ब एक, भज क एक, भज ड एक, विशेष मागास प्रवर्ग एक, इतर मागास वर्ग चार, एस सी बी सी दोन, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक दोन आणि ओपनसाठी सहा, अशा एकूण चोवीस जागा आहेत. पुढे आहे माजी सैनिक, अनुसूचित जाती दोन, अनुसूचित जमाती एक, इतर मागासवर्ग दोन, एस सी बी सी एक, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक एक, ओपनसाठी आहेत तीन जागा, अशी एकूण पदं आहेत दहा. नंतर आहे प्रकल्पग्रस्त, अनुसूचित जातीसाठी एक, इतर मागासवर्ग एक आणि ओपनसाठी एक, अशा एकूण पदं आहेत तीन. नंतर आहे खेळाडू, अनुसूचित जाती एक, अनुसूचित इतर मागासवर्ग एक आणि ओपनसाठी एक, अशी एकूण पदं आहेत तीन. नंतर आहे पदवीधर अंशकालीन, अनुसूचित जाती एक, अनुसूचित जमाती एक, इतर मागासवर्ग एक, एस सी बी सी एक, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक एक, ओपनसाठी दोन, अशी एकूण पदं आहेत सात.
अनाथ या ठिकाणी एक पद आहे. दिव्यांगासाठी एकूण पदं आहेत तीन. वेतनश्रेणी या ठिकाणी दिलेली आहे एस तेरा पस्तीस चारशे ते एक बारा चारशे. शैक्षणिक अर्हता या ठिकाणी दिलेली आहे मान्यताप्राप्त विद्यापीठाची बी एस सी नर्सिंग या विषयाची पदवी किंवा महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ हे बारावी पास हवे. बारावी पास व महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलची जनरल नर्सिंग व मिडवायफरी या विषयाची पदविका. त्याच्यानंतर ब आहे staff nurse oblique nurse midwife oblique A N M म्हणून शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी रुग्णालयातील संबंधित कामाचा दोन वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. आणि क आहे महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलची नोंदणी आवश्यक आहे. पुढे आहे परीक्षा शुल्क ओपनसाठी आहे एक हजार रुपये आणि मागास प्रवर्ग व अनाथ यांच्यासाठी आहे नऊशे रुपयाचं पेमेंट. माजी सैनिक व दिव्यांग माजी सैनिक यांच्यासाठी परीक्षा शुल्कातून सूट देण्यात आलेली आहे. पुढे आहे वयोमर्यादा. वयोमर्यादा गणण्याचा दिनांक आहे एक सात दोन हजार पंचवीस. किमान वय आहे अठरा आणि कमाल वय आहे ओपनसाठी अडतीस. मागासवर्गीयांसाठी कमाल वय आहे त्रेचाळीस. प्रावीण्यप्राप्त खेळाडू यांच्यासाठी कमाल वय आहे त्रेचाळीस. दिव्यांग, दिव्यांग माजी सैनिक, भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त यांच्यासाठी कमाल वयोमर्यादा आहे पंचेचाळीस. तर वेबसाईट आपण ओपन केलेली आहे. वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही ही वेबसाईट ओपन करू शकता. इथे आपण नवीन रजिस्ट्रेशन करणार आहे म्हणून रजिस्टर याच्यावरती क्लिक करून घ्यायचं. क्लिक केल्यानंतर याप्रमाणे समोर पेज दिसेल. या ठिकाणी पहिलं फर्स्ट नेम टाकायचं, नंतर मिडल नेम टाकायचं, नंतर लास्ट नेम टाकायचं, नंतर आईचं नाव टाकायचं, पुढे वडिलांचं नाव टाकायचं. तुमच्या नावामध्ये जर काही बदल असेल तर मग येस करा आणि बाकीचे डिटेल्स भरा. तर माझ्या नावामध्ये जर बदल नाही आहे म्हणून मी इथे नोवरती क्लिक करणार आहे. पुढे जन्मतारीख टाकून घ्यायची. नंतर लिस्टमधून जे काही तुमचं जेंडर असेल, मेल, फिमेल, अदर, ते सिलेक्ट करून घ्यायचं. त्याच्या पुढे आहे मोबाईल नंबर टाकायचा. पुढे परत कन्फर्ममध्ये मोबाईल नंबर टाकून घ्यायचा. जर एखादा अल्टरनेट नंबर असेल तर तो या ठिकाणी तुम्ही टाकू शकता. नंतर मेल I D टाकायचा. परत एकदा कन्फर्ममध्ये ईमेल I D टाकून घ्यायचा. तुम्ही मुक्त विद्यापीठातून ग्रॅज्युएशन केले आहे का, असेल मग त्यांनी येस करायचं, नसेल तर मग नोवरती क्लिक करा. त्याच्या खाली आहे मॅट्रिक्युलेशन रोल नंबर, दहावीचा जो रोल नंबर आहे तो या ठिकाणी टाकून घ्यायचा.
पुढे दहावीचं जे वर्ष आहे ते या ठिकाणी टाकायचं. नंतर एक्झाम सेंटर या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचं आहे. एक्झाम सिटी या लिस्टमधून आपल्याला सिलेक्ट करून घ्यायची आहे. मी तीन एक्झाम सेंटर या लिस्टमधून सिलेक्ट करून घेतो. त्याच्यानंतर या बॉक्समध्ये क्लिक करायचं आणि जनरेट ओ टी पी याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. मी सर्व माहिती भरले आणि आता जनरेट ओ टी पीवरती मी क्लिक करतो. मी सर्व माहिती या ठिकाणी भरलेली आहे. आता जनरेट ओ टी पी याच्यावरती क्लिक करून घेतो. जो कॅप्चा कोड आहे तो खालच्या बॉक्समध्ये टाईप करायचा आणि सबमिटवरती क्लिक करायचं. आपल्याला मोबाईलला आणि ईमेलवरती एक ओ टी पी येईल. तो ओ टी पी या ठिकाणी टाकायचा आणि व्हॅलिडेट ओ टी पी याच्यावरती क्लिक करून घ्यायचं. O T P has been validate सक्सेसफुलीचा message आला आहे. आपल्याला I agree याच्यावरती क्लिक करायचं. जो कॅप्चा कोड आहे तो खालच्या बॉक्समध्ये टाईप करायचा आणि रिव्हेरीफाय याच्यावरती क्लिक करून घ्यायचं. रिव्हेरीफायवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला जी भरलेली माहिती आहे ती समोर या ठिकाणी दिसेल, ती चेक करायची आणि प्रत्येक बॉक्समध्ये क्लिक करत यायचं आणि झाल्यानंतर खाली स्क्रोल करून सबमिटवरती क्लिक करायचं. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुमचं रजिस्ट्रेशन पूर्ण होईल. रजिस्ट्रेशन सक्सेसफुली झाल्याचा तुम्हाला या ठिकाणी मेसेज येईल. रजिस्ट्रेशन झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला पोस्ट सिलेक्शनवरती क्लिक करून click here to apply the post याच्यावरती क्लिक करायचं आहे. याप्रमाणे समोर आपल्या पेज दिसेल. या ठिकाणी अर्ज करण्यापूर्वी जाहिरात वाचल्याची खात्री करतो या बॉक्समध्ये क्लिक करायचं आणि खाली आपण ज्या पोस्टसाठी अप्लाय करणार आहे ती पोस्ट या लिस्टमधून आपण सिलेक्ट करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर मॅरिटल स्टेटस जे आहे ते या लिस्टमधून सिलेक्ट करायचं. Married, unmarried, widow, widower, divorce, judicially separated जे काही असेल ते सिलेक्ट करायचं. त्याच्या पुढे आहे अठ्ठावीस मार्च दोन हजार पाचच्या सरकारी अधिसूचनेनुसार तुम्ही लहान कुटुंब मुलांसाठी पात्र आहात काय? तर होय आहे म्हणून हो आहे म्हणून या ठिकाणी आपण यसवरती क्लिक करणार आहे. त्याच्यानंतर पुढे लग्नाची जी तारीख आहे ती या ठिकाणी टाकून घ्यायची. पुढे आहे तुम्ही महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातील महाराष्ट्र शासनाने दावा सांगितलेल्या आठशे पासष्ट गावातील मराठी भाषिक उमेदवार आहात का? असेल त्याने मग येस करा. आपण नाही आहे म्हणून या ठिकाणी मी नोवरती क्लिक करणार आहे.
त्याच्या पुढं आहे नॅशनॅलिटी, इंडियनवरती क्लिक करायचं. पुढे आहे आपण महाराष्ट्र महाराष्ट्र राज्याचे रहिवासी आहात का? तर होय म्हणून मी येसवरती क्लिक करतो. पुढे तुमच्याकडे डोमासाईल सर्टिफिकेट असेल तर ते कोणी इश्यू केलं त्याचे डिटेल्स द्या, नाहीतर बर्थ सर्टिफिकेट किंवा लिव्हिंग सर्टिफिकेट कोणी इश्यू केलं त्याचे सुद्धा डिटेल्स या ठिकाणी देऊ शकता. त्याच्या पुढं आहे date of issue of domicile. जर डोमासाईल सर्टिफिकेट असेल तर मग त्याची तारीख द्या, इश्यू डेट, आणि त्या सर्टिफिकेटचा जो सिरियल नंबर आहे तो या ठिकाणी टाईप करून घ्यायचा. त्याच्यानंतर आहे कास्ट कॅटेगरी. या लिस्टमधून जी तुमची कास्ट कॅटेगरी असेल ती सिलेक्ट करून घ्यायची. जर कास्टमध्ये असेल तर मग कास्ट सर्टिफिकेटचे डिटेल्स या ठिकाणी द्यावे लागतील. आपण ओपनमधून भरतो आहे, त्याच्यामुळं तो ऑप्शन आता आपल्याला येणार नाही. त्याच्या पुढे आहे आयडेंटिफिकेशन मार्क किंवा बर्थ मार्क, जी जन्मखूण या ठिकाणी टाईप करून घ्यायची. त्याच्या पुढे आहे minimum one identity proof is mandatory. खाली जे I D proof दिले त्यापैकी आपल्याकडे एक I D proof असलं पाहिजे, त्याचे डिटेल्स या ठिकाणी आपल्याला टाकायचे आहेत. मी पॅन कार्ड सिलेक्ट करतो आणि बाकीच्या I D प्रूफवरती मी नोवरती क्लिक करतो. या ठिकाणी आपण पॅन कार्ड सिलेक्ट केलं आहे तर पॅन कार्डचा नंबर आणि पॅन कार्डवरती जसं नाव आहे ते या ठिकाणी बॉक्समध्ये टाईप करून घ्यायचं. त्याच्यानंतर खाली या बॉक्समध्ये क्लिक करून सेव्ह आणि नेक्स्टवरती क्लिक करायचं. सेव्ह आणि नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर सेव्ह सक्सेसफुलीचा मेसेज येईल. त्याच्या पुढे आहे या ठिकाणी तुम्ही राज्य, केंद्र, निमशासकीय संस्थेचे कर्मचारी आहात काय असेल त्यांनी येस करा. आपण नाही आहे म्हणून मी नोवरती क्लिक करतो. पुढे आहे तुम्ही सध्या के डी एम सीमध्ये सरकार मान्यता प्राप्त पदावरती कार्यरत आहात का आणि विहित प्रक्रियेद्वारे भरती केली आहे का? तर नाही आहे म्हणून मी नोवरती क्लिक करतो आहे. आपण प्रकल्पग्रस्त आहात का? तर नाही आहे. जे असतील त्यांनी येस हा ऑप्शन निवडा. पुढे आहे आ आपण भूकंपग्रस्त आहात का? तर मी नाही आहे म्हणून मी नोवरती क्लिक करतो आहे. जे असतील त्यांनी येस करा. आपण पदवी पदविकाधारक अंशकालीन उमेदवार आहात का? नाही आहे म्हणून मी नो करतो. तुम्ही माजी सैनिक आहात का? नाही आहे म्हणून मी नो करतो. जे असतील त्यांनी येस हा ऑप्शन निवडा. त्याच्यानंतर तुम्ही दिव्यांग माजी सैनिक, शहीद माजी सैनिक यांचे वार्ड आहात का? तर नाही आहे म्हणून मी नो हा ऑप्शन सिलेक्ट करतो आहे. शासनाच्या ठरावानुसार तुम्ही गुणवान खेळाडू आहात का? तर नाही आहे म्हणून मी नो हा ऑप्शन सिलेक्ट करतो आहे. जे असतील त्यांनी येस वरती क्लिक करा. तुम्ही पी डब्ल्यू बी डी म्हणजे किमान चाळीस टक्के अपंगत्व असलेली बेंचमार्क अपंग व्यक्ती आहात का? तर नाही आहे म्हणून मी नोवरती क्लिक करतो. जे असतील त्यांनी येसवरती क्लिक करा.
तुम्हाला स्वातंत्र्य सैनिकांनी नामांकित केले आहे काय? तर नाही, म्हणून मी नोवरती क्लिक करतो. तुम्हाला अनाथ श्रेणी अंतर्गत अर्ज करायचा आहे काय? तर आपण अनाथ नाही आहे, म्हणून मी नोवरती क्लिक करतो. आपणास यापूर्वी कोणत्या परीक्षेसाठी प्रतिबंधित केले आहे काय? तर नाही, म्हणून मी नो ऑप्शन सिलेक्ट करतो आहे. तुमच्या विरुद्ध कधीही एफ आय आर किंवा फौजदारी खटला नोंदवला गेला आहे का? तर नाही, म्हणून मी नोवरती क्लिक करतो आहे. तुम्हाला कधीही कोणत्याही गुन्हेगारी प्रकरणात अटक, ताब्यात घेण्यात आले आहे काय? तर नाही, म्हणून नोवरती क्लिक करतो. कोणत्याही फौजदारी खटल्यात तुमच्यावर कधी खटला चालवला गेला आहे? तर नाही, म्हणून नोवरती क्लिक करतो. फौजदारी प्रक्रियेच्या सुरक्षेच्या कार्यवाही अंतर्गत शांतता, चांगली वर्तणूक ठेवण्यासाठी तुम्हाला कधीही कोणतेही बंधपत्र लिहून द्यावे लागले आहे काय? तर नाही, म्हणून मी नो ऑप्शन सिलेक्ट करतो. तुमच्यावर कधीही शाळा, महाविद्यालय, विद्यापीठाकडून कोणत्याही अनुचित वर्तणुकीबाबत किंवा कोणत्याही आरोपाबाबतीत कारवाई करण्यात आली आहे काय? तर नाही, म्हणून नोवरती क्लिक करतो. भारतातील कोणत्याही न्यायालयामध्ये तुमच्यावर फौजदारी खटला चालू आहे काय? फौजदारी कारवाई तर नाही आहे, नोवरती क्लिक करतो. तुमच्या विरुद्ध विभागीय चौकशी, न्यायालयीन चौकशी प्रलंबित आहे काय? तर नाही, म्हणून मी नोवरती क्लिक करतो आणि झाल्यानंतर सेव्ह आणि नेक्स्टवरती क्लिक करायचं. मेसेज येईल डेटा सेव्ह सक्सेसफुलीचा, ओकेवरती क्लिक करायचं. या ठिकाणी पूर्ण पत्ता टाईप करून घ्यायचा, कंट्री सिलेक्ट करायची, तालुका टाकायचा, जिल्हा इथून सिलेक्ट करायचा, पिनकोड टाकायचा आणि जर तुमचा करस्पॉन्डन्स आणि परमनंट ॲड्रेस सेम असेल तर येसवरती क्लिक करा, नसेल तर मग तो सेपरेट टाका. त्यानंतर सेव्ह आणि नेक्स्ट करायचं. पुढे आहे, तुम्हाला मराठी भाषेचं ज्ञान आहे काय? तर होय, म्हणून यस केलेलं आहे. त्याच्यानंतर दहावीचे डिटेल्स या ठिकाणी द्यायचे आहेत. पहिलं आहे दहावीच्या बोर्डाचं नाव. माझं महाराष्ट्र स्टेट बोर्ड होतं आपलं, म्हणून मी ते सिलेक्ट करतो आहे. जर तुमचं दुसरं कुठलं असेल तर ते सिलेक्ट करा. त्याच्यानंतर दहावीच्या शाळेचं नाव टाकायचं. त्यानंतर दहावीला पर्सेंटेज होते म्हणून मी पर्सेंटेज से सिलेक्ट केलं आहे. कितीपैकी किती दहावीला मार्क होते ते या ठिकाणी टाईप करायचं. पुढे टक्केवारी येईल. त्याचप्रमाणे आपल्याला बारावीचे डिटेल्स भरून घ्यायचे आहेत. या ठिकाणी बारावीचं जे बोर्ड आहे ते सिलेक्ट करायचं, महाराष्ट्र स्टेट बोर्ड की एनी अदर. मी महाराष्ट्र स्टेट सिलेक्ट करतो आहे. बारावीचं कॉलेजचं नाव टाकायचं. नंतर पर्सेंटेज होते म्हणून पर्सेंटेज सिलेक्ट करतो आहे. प्राप्त गुण या ठिकाणी टाकायचे, कितीपैकी किती मिळालेत. त्याच्यानंतर टक्केवारी या ठिकाणी येईल आणि बारावीचं जे पासिंग वर्ष आहे ते या लिस्टमधून सिलेक्ट करून घ्यायचं. त्याच्या पुढे आहे डिप्लोमाचे डिटेल्स. जर तुमचा डिप्लोमा असेल तर तो लिस्टमधून सिलेक्ट करा, Diploma in General and Midwifery.
किंवा ग्रॅज्युएशन जर झालं असेल तर मग या ठिकाणी सिलेक्ट करा B S C in nursing. मी हे डिटेल्स भरणार आहे. त्याच्या पुढे इन्स्टिट्यूट पास ऑन, ज्या संस्थेतून तुम्ही बी एस सी नर्सिंग पूर्ण केले ते या ठिकाणी द्या. त्याच्यानंतर पासिंगचं जे वर्ष असेल तुमचं बी एस सी नर्सिंगचं ते या ठिकाणी सिलेक्ट करून घ्या. बी एस सी नर्सिंगला तुम्हाला पर्सेंटेज की सी जी पी ए होता ते सिलेक्ट करा आणि बाकीचे डिटेल्स आहेत ते भरून घ्या. त्याच्या पुढे आहे तुमच्याकडे महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलचे वैध नोंदणी प्रमाणपत्र आहे आहे काय, तर हो आहे. त्याच्यानंतर खाली सर्टिफिकेटचा नंबर टाकायचा आणि रिन्यूड अप टू ही तारीख आपल्याला डेट टाकायची आहे. त्याच्या पुढे आहे त्याच्या पुढे आहे एक्सपिरियन्स. पहिला आहे नेम ऑफ the organisation, तुम्ही ज्या ठिकाणी काम करत होतात ते या ठिकाणी टाईप करायचं. नंतर ज्या पोस्टला होतात staff nurse, nurse midwife, A N M in government, ते पद या ठिकाणी सिलेक्ट करायचं. त्यानंतर डिपार्टमेंट सिलेक्ट करायचं, government, semi government, local, self bodies, private हॉस्पिटलला होतात ते सिलेक्ट करून झाल्यानंतर तुम्ही कधीपासून कधीपर्यंत त्या ठिकाणी काम करत होता ती तारीख या ठिकाणी टाकून घ्यायची आणि झाल्यानंतर सेव्ह आणि नेक्स्टवरती क्लिक करायचं. त्याच्या पुढे आपल्याला आता डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. पहिला आहे photo, click here to upload याच्यावरती क्लिक करायचं आणि या ठिकाणी कॅप्चर फोटो आणि अपलोड फोटोग्राफ असे दोन फोटो अपलोड करायचे आहेत. कॅप्चर फोटोवरती क्लिक करून या ठिकाणी लाईव्ह फोटो अपलोड करायचा. तुमच्याकडे जर लॅपटॉप असेल तर तो लॅपटॉपमधनं करू शकता किंवा पी सी आणि वेबकॅमची जर सुविधा असेल तर त्याच्यावरून करू शकता. आणि पुढे आहे अपलोड फोटोग्राफ, एक स्कॅन केलेला फोटो या ठिकाणी आपल्याला अपलोड करायचा आहे. त्याची साईज दिलेली आहे ऐंशी के बी ते दोनशे के बी. डायमेन्शन आहे फोटोचं तीन पॉईंट पाच centimetre into four point five centimetre. या साईजमध्ये फोटो करून घ्यायचा. दिलेल्या साईजमध्ये फोटो आणि सही कशी करायची या बाबतीत जर तुम्हाला माहिती हवी असेल तर त्यासंबंधीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो जाऊन पहा, त्यामध्ये सविस्तर माहिती सांगितलेली आहे. मी या ठिकाणी फोटो अपलोड करून घेतलेला आहे. विंडो क्लोज करायची. याच पद्धतीनं आपल्याला सही अपलोड करून घ्यायची आहे. क्लिक here to upload याच्यावरती क्लिक करायचं. सहीची साईज या ठिकाणी दिलेली आहे ऐंशी के बी ते दोनशे के बी. मी सही अपलोड केलेली आहे. त्याच्यानंतर बाकीचे सर्टिफिकेट आपल्याला अपलोड करून घ्यायचे आहे. दहावीचं मार्कशीट किंवा प्रमाणपत्र, नंतर बारावीचं मार्कशीट किंवा प्रमाणपत्र, आपलं पदवीचं प्रमाणपत्र, जर डिप्लोमा असेल तर त्याचं प्रमाणपत्र येईल. मग पुढे आहे आपलं डोमासाईल सर्टिफिकेटचे डिटेल्स जर दिले असतील तर ते, किंवा शाळा सोडल्याचा दाखल्याचे जर डिटेल्स दिले असेल तर ते, किंवा जन्म दाखल्याचं सर्ट डिटेल्स टाकले असतील तर ते अपलोड करायचं. त्याच्या पुढं जे अनुभवाचं प्रमाणपत्र आहे ते अपलोड करून घ्यायचं. लहान कुटुंब प्रमाणपत्र आपल्याला इथे अपलोड करायचं आहे. ते पहिले इथून डाउनलोड करायचं, क्लिक here to download, आणि ते अपलोड करायचं. पुढे महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलचं प्रमाणपत्र, नंतर पॅन कार्डचे डिटेल्स आपण टाकले होते म्हणून इथं पॅन कार्ड आपल्याला अपलोड करायचं आहे. आपण पुढे विवाह प्रमाणपत्र अपलोड करायचं आणि जर बाकीचे काही डॉक्युमेंट्स असतील तर तेही या ठिकाणी. इथे मी सर्व डॉक्युमेंट्स अपलोड केलेली आहेत. त्यानंतर खाली यायचं, डिक्लेरेशन आहे, प्रत्येक बॉक्समध्ये क्लिक करायचं. प्रत्येक बॉक्सवरती क्लिक करून प्रिव्ह्यू याच्यावरती क्लिक करायचं. प्रिव्ह्यूवरती क्लिक केल्यानंतर आपण जो फॉर्म भरलेला आहे तो या ठिकाणी आपल्यासमोर दिसेल. तो पूर्ण व्यवस्थित चेक करून घ्यायचा आणि बरोबर आहे ह्याची खात्री झाल्यानंतरच आपल्याला सबमिटवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी पूर्ण फॉर्म चेक करायचा. माहिती जर कुठल्या माहितीमध्ये जर तुम्हाला करेक्शन करायचं असेल तर या ठिकाणी तुम्हाला आत्ताच करेक्शन करून घ्यायला लागेल. एकदा पुढे सबमिट केल्यानंतर फॉर्म तुम्हाला माहितीमध्ये कोणताही बदल हा करता येणार नाही. मी या ठिकाणी माहिती पूर्ण चेक करून घेतलेली आहे, पूर्ण बरोबर आहे माझी माहिती, म्हणून मी आता ओकेवरती क्लिक करून सबमिट करणार आहे. सबमिटवरती क्लिक करतो. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला पेमेंटची विंडो येईल. या ठिकाणी वरचे जे डिटेल्स आहेत, कंट्री वगैरे, ते भरून घ्यायचे आणि खाली पेमेंट इन्फॉर्मेशन दिसतं आहे. Credit card, debit card, net banking, U P I याद्वारे तुम्ही या ठिकाणी पेमेंट करू शकता. तर मी यू पी आय सिलेक्ट करतो आणि यू पी आय सिलेक्ट केल्यानंतर बाजूला क्यू आर कोड या ठिकाणी जनरेट करून घ्यायचा आणि कुठल्याही यू पी आय ॲपमधून हा क्यू आर कोड स्कॅन करून इथे पेमेंट करून घ्यायचं. पेमेंट झाल्यानंतर फॉर्मची प्रिंट ही काढून घ्यायची. तर या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. आशा करतो व्हिडिओ समजला असेल. व्हिडिओ समजला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.